आजपासून सर्वच शाळा सुरू झाल्या आहेत. आज पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांनी शाळेत हजेरी लावली. पहिल्याच दिवशी आज शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांचे स्वागत करत विविध उपक्रम राबवत शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. प्राथमिक शाळा किराडपुरा येथे प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत, उपायुक्त तथा शिक्षण विभागाचे प्रमुख अंकुश पांढरे, शिक्षण अधिकारी भारतीन गोटे, ज्ञानदेव सांगळे, जनसंपर्क अधिकारी अहमद तौसेफ आणि शाळेची मुख्याध्यापिका रईसा बेगम अयूब खान यांनी नवीन प्रवेश घेणाऱ्या त्याचबरोबर इतर विद्यार्थ्यांचे उत्साहाने स्वागत केले. त्याचबरोबर 10वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे आयुक्तांनी कौतुक केले आणि त्यांचा सत्कार करत भविष्यात ही अशीच मेहनत करण्याचा सल्ला त्यांनी दिला. आयुक्तांनी मुलांसोबत क्रिकेट खेळून त्यांचे मनोबल वाढवले.
किराडपुरा नंबर 1 यहाँ पे 2024-25 की जो शैक्षणिक वर्ष आज शुरू हुआ है और इस बार एक बहुत बेहतरीन माहौल है पूरा छत्रपति संभाजीनगर महानगर पालिका के स्कूलों में और विशेष करके किराडपुरा उर्दू स्कूल में राइसा मैडम और उनके पूरे टीम ने बहुत अच्छे से मेहनत करके उनके स्कूल के बहुत सारे बच्चों को यहाँ पे संख्या भी बढ़ गई है और पिछले साल 10वीं में ऑलमोस्ट 100% रिजल्ट मिल चुकी है। और इस बार आप ये जो ये जगह देख रहे हैं और यहाँ पे बच्चे नहीं आ सकते थे, यहाँ पे नशा का अड्डा बन चुका था। वो हमने राइसा मैडम और उनके सभी शिक्षकों का और विद्यार्थियों का मनोबल देख के ये पूरा अब नशा मुक्त हमने इस परिसर करने के हमारा प्रयास है। और ये पूरा जो है उनका शाला खोली कम पड़ रहे थे, वो पूरा यहाँ पे हमने फिर से यहाँ पे स्कूल शुरू किया है। यहाँ पे लाइब्रेरी और उसके साथ कंप्यूटर लैब रूम और प्लेइंग रूम, ये सब हमारा करने का इरादा है। और हम दुआ करते हैं कि यहाँ के सभी परिसर के लोगों ने ऐसे जो नशा करने वाले बच्चों को दूर रखें और हम चाहते हैं नशा छोड़ो, खेलो, हाथ में बैट पकड़ो, क्रिकेट खेलो, फुटबॉल खेलो और नशा छोड़ो।
15 जूनला महानगरपालिका शहाबाजार उर्दू शाळा येथे पालक अधिकारी म्हणून डॉक्टर अर्चना राणे, सहाय्यक आरोग्य अधिकारी यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका शाकिरा बेगम आणि त्यांचे सहशिक्षक उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आले आणि त्याबरोबर पुस्तक देखील वाटप करण्यात आले. महानगरपालिका प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय इंदिरानगर बायजीपुरा शाळेमध्ये इयत्ता पहिलीमधील नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे अतिशय आनंदाच्या वातावरणात स्वागत करण्यात आले आणि या प्रसंगी शाळेचे पालक अधिकारी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ त्याचबरोबर मिठाई आणि पाठ्यपुस्तक देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले.
महानगरपालिका प्रियदर्शनी विद्यालयात 15 जून शाळेच्या पहिल्या दिवशी गुलाब आणि पुष्पगुच्छ, त्याचबरोबर खाऊ आणि पुस्तक वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रारंभी पालक अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा आणि मुख्याध्यापक यांनी पालखी खांद्यावरती घेऊन लेझिम पथक आणि बँडच्या सहाय्याने मिरवणुकीस प्रारंभ केला. मिरवणुकीमध्ये नवोदित विद्यार्थ्यांना बग्गीमधून सहभागी करण्यात आले. सातारा परिसरातील PD Jawalkar public स्कूलमध्ये नवगतांचे सुंदर स्वागताने आणि विविध शैक्षणिक उपक्रमांनी पार पडला. शाळेच्या पहिल्या दिवसाच्या स्वागतासाठी शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ शेणामातीचा सडा घालून त्यावरती सुंदर आकर्षक रांगोळी काढण्यात आल्या. त्याचबरोबर व्यासपीठावरती रंगीत फुलांची कमान तयार करण्यात आली. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत शालेय समितीच्या सदस्या खामगावकर यसी यांनी औक्षण आणि पुष्पगुच्छ देऊन केले. प्रत्येक दिवस हा मंगलमय असतो, तो विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय गुणवत्तापूर्वक शिक्षण घेऊन मंगलमय करावा, असं प्रतिपादन शाळेचे संस्थापक अध्यक्ष SP Jawalkar यांनी केले.